हॅलो स्टुडंट्स, आजच्या या क्लासमध्ये आपण आपल्या अमरावती विद्यापीठाच्या जो आपला B.Com first same आणि second sem NEP as per NEP जो टाइम टेबल आहे त्याची इन्फॉर्मेशन या ठिकाणी घेऊया. ओके, NEP 2020, ठीक आहे. सो <clears throat> आता सर्वांना माहिती आहे की जवळपास बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी आणखी बरेचसे विद्यार्थी म्हणतील की आम्ही आणखी एक्झाम फॉर्मही भरले नाहीत आणि टाइमटेबल कसं काय, तर टाइमटेबल विद्यापीठाने डिक्लेअर केलं आहे. आता लगेच तुमचे एक्झाम फॉर्म भरणं चालू होतील, बॅकलॉगचे, रेग्युलरचे वगैरे वगैरे, आणि लगेच आपली एक्झाम या ठिकाणी होणार आहे. सो आपल्याला आयडिया पाहिजे की आपली केव्हा एक्झाम आहे, कशा प्रकारे आपले पेपर्स होतील आणि त्याच्यानुसार मग आपल्याला अभ्यासाची तयारी करण्याला एक थोडीशी हेल्प होते. सो आजच्या या क्लासमध्ये आपण पटापट संपूर्ण BA, B.Com, BSc आणि अदरही जे आहेत BBA वगैरे जेवढे आपल्या या PDFमध्ये संपूर्ण वन बाय वन आपण टाइमटेबल या ठिकाणी समजून घेऊ. ओके, सुरुवातीला एक लक्षात घ्यायचं की हा जो टाइमटेबल या ठिकाणी आपण पाहतोय हा NEP म्हणजे आपल्या विद्यापीठामध्ये अजूनही तीन प्रकारचे पॅटर्न एक्झामचे चालू आहेत, म्हणजे संपूर्ण सिलेबसचे वगैरे वगैरे. ओके, ते कोणते कोणते आहेत, तर पहिला आहे CGS. आता याचे जवळपास विद्यार्थी जे आहेत जवळपास ते संपूर्ण विद्यार्थी पास झालेले आहेत, परंतु काही काही विद्यार्थ्यांचे बॅकलॉग आहेत, ते त्यांचा एक पॅटर्न आहे CGS. Okay, दुसरा एक पॅटर्न असते CBCS, म्हणजे आता जे विद्यार्थी सहाव्या सेमला आहेत रेग्युलरमध्ये त्या संपूर्ण विद्यार्थ्यांचं CBCS pattern आहे. ओके, आणि तिसरं पॅटर्न आता लेटेस्ट सध्या जे चालू आहे ते म्हणजे कोणतं, NEP. So आपण लक्षात ठेवायचं की आपण जेव्हा टाइमटेबल, आता बरेचसे विद्यार्थी असे आहेत की CBCSच्या वेळेत CGSच्या वेळेत CBCSचे विद्यार्थी टाइमटेबल पाहतात आणि त्यावेळेला एक्झाम सेंटरवर जातात. त्यानंतर CBCSचा पॅटर्न असते आणि ते NEPच्या टाइमटेबलवर जातात. काही काही NEPवाले विद्यार्थी असे आहेत की त्यांचं पॅटर्न आहे NEP, परंतु ते जातात CBCSच्या पॅटर्नवर. त्यामुळे बरेचसे विद्यार्थ्यांचे पेपर निघून जातात किंवा पेपर देता येत नाहीत आपल्याला. सो पहिले काय करायचं, आपण आपले जो पॅटर्न आहे तो समजून घ्यायचा. ओके, सो आजच्या या व्हिडिओमध्ये आपण फक्त NEP first same आणि सेकंड सेम बॅकलॉग आणि रेग्युलर दोन्ही स्वरूपाचे टाइमटेबल या ठिकाणी समजून घेणार आहोत. ओके, आणि हे पॅटर्न कसं समजेल, जेव्हा तुमचं हॉल तिकीट जनरेट होते, जेव्हा तुमचं हॉल तिकीट तुम्हाला कॉलेजमधून प्राप्त होईल तर त्या हॉल तिकीटवर वर आपण पाहायचं, त्या ठिकाणी लिहिलेलं असते CGS किंवा CBCS किंवा NEP. आता नॉर्मली जे फर्स्ट इयर आणि सेकंड इयरला विद्यार्थी आहेत, BA, B.Com, BSc, BBA वगैरे, फर्स्ट इयर आणि सेकंड इयर ते NEP पॅटर्ननुसार आहेत. ओके, आणि जे सध्या फायनल इयरला विद्यार्थी आहेत ते CBCS पॅटर्नमध्ये आहेत. ओके, सो याकडे आपण लक्ष ठेवायचं. आता वन बाय वन आपण संपूर्ण टाइमटेबल या ठिकाणी बघू.
सुरुवातीला पटापट आपण, कारण बरेचसे संपूर्ण सब्जेक्ट आहे त्यामुळे लवकर लवकर आपण या ठिकाणी बघू. आणि हे संपूर्ण टाइम टेबल मी टेलिग्राम माझं जे टेलिग्रामचं चॅनल आहे तर त्याच्यावर मी संपूर्ण शेअर केलेली आहे PDF. तुम्ही त्या ठिकाणी टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊन तुम्ही ही PDF त्या ठिकाणी बघू शकता. ओके, तर बघा सुरुवातीला आहे BA first sem NEP, बरोबर ना. आता हा जो आहे हा टाइम टेबल कशाचा, बॅकलॉग, म्हणजे ज्यांचे केस फर्स्ट सेमला बॅकलॉग असतील आणि सोबत रेग्युलर पण, म्हणजे हा टाइम टेबल दोघांसाठी पण आहे, बॅकलॉग आणि रेग्युलर. ओके, म्हणजे असं नाही किंवा आपला बॅकलॉग आहे तर त्याला वेगळा टाइम टेबल असेल असं नाही. फर्स्ट सेमिस्टरचा बॅकलॉग आणि रेग्युलर हे दोन्ही पेपर सेम या ठिकाणी होतील आणि दोघांसाठी एकच टाइम टेबल या ठिकाणी. सो 27/11 म्हणजे 27 नोव्हेंबरपासून आपली एक्झाम चालू होईल. होम इकॉनॉमिक्स आहे, 28ला ELT आहे, त्यानंतर 19/11ला कॉपरेशन आहे, त्यानंतर 1/12ला मराठी लँग्वेज, त्यानंतर 2/12ला मराठी लिटरेचर, त्यानंतर 3/12ला हिंदी लिटरेचर, त्यानंतर 4/12ला योगशास्त्र, त्यानंतर 8/12ला इकॉनॉमिक्स, त्यानंतर 9/12ला होम इंडियन म्युझिक, त्यानंतर 10/12ला हिस्ट्री, त्याच्यानंतर 11-12 तारखेला असणार आहे आपलं फिलॉसॉफी, त्यानंतर 12/12 म्हणजे 12 डिसेंबरला आपला असणार आहे पॉलिटिकल सायन्स, त्यानंतर सायकोलॉजी, त्यानंतर 15 तारखेला असेल आपला, इथं थोडं कन्फ्युजन आहे, तर हा लिटरेचर ऑफ क्लासिकल लँग्वेज आहे. ओके, ज्यांचं संस्कृत, पाली, पार्शियन वगैरे घेतलं असेल त्यांच्यासाठी असते. ठीक आहे, त्यानंतर 16/12ला library science, library and information science आहे. त्यानंतर 17/12ला जिओग्राफी, सोशोलॉजी आहे, 18 तारखेला सोशोलॉजी. ठीक आहे, त्यानंतर 19/12ला राष्ट्रसंत, तो एवढे सारे सब्जेक्ट या दिवशी आहेत, तुम्ही PDF मध्ये दिलेले आहेत, तुम्ही वाचून घ्यायचा. 20/12ला आहे मराठी लँग्वेज, मराठी लिटरेचर वेगळं, मराठी लँग्वेज वेगळी, तर हा मराठी लँग्वेजचा पेपर होणार आहे तुमचा 20/12 तारखेला. ओके, त्यानंतर 22/12/2025 हिंदी लँग्वेज, ज्यांचं हिंदी असेल त्यांच्यासाठी. 23/12ला उर्दू, त्यानंतर संस्कृत हे दोन असतील. त्यानंतर 24/12ला पाली अँड प्राकृत लँग्वेज आहे. त्यानंतर 26/12ला सप्लिमेंटरी इंग्लिश, बरोबर ना. हे कोणी हा सब्जेक्ट कोणी घेते, कोणी इंग्लिश वेगळा, त्यानंतर सप्लिमेंटरी इंग्लिश वेगळा. ओके, या गोष्टीकडे आपण लक्ष ठेवायचं. काही कन्फ्युजन असलं तर आपल्या कॉलेजमध्ये जाऊन संबंधित जे आपले प्राध्यापक असतात त्यांच्याशी तुम्ही संपूर्ण टाइम टेबल कन्फर्म करून घ्याल. हे जस्ट मी फक्त तुम्हाला गायडन्स देत आहे या ठिकाणी. त्यानंतर <clears throat> हे संपूर्ण जे पेपर आहे याचा टाइम काय दिलेला आहे तर 2 ते 5. ओके, याचा टाइम टेबल टाइम वेळ जो असणार आहे दुपारच्या शिफ्टमध्ये हा पेपर होईल आपले 2 ते 5, संपूर्ण फर्स्ट सेमिस्टर. ओके, नेक्स्ट आता आहे BA BA second sem. Okay, तर हा जो आहे BA second same हा फक्त बॅकलॉगसाठी आहे. जे आता विद्यार्थी थर्ड सेमला आहेत म्हणजे सेकंड इयरला आहेत, त्यांचे काही सेकंड सेममध्ये बॅक असतील तर त्यांच्यासाठी हा टाइम टेबल आहे. ओके, सो 15/10 पासून म्हणजे 15 ऑक्टोबरपासून बॅकलॉगचे पेपर चालू होत आहेत आणि याचा टाइम पण 2 ते 5 आहे. तर लक्षात ठेवायचं आपण 15 ऑक्टोबरपासून आपले पेपर चालू होतील. तर 15/10ला होम इकॉनॉमिक्स, 16/10ला ELT म्हणजे इंग्लिश लिटरेचर, त्यानंतर 17/10ला कॉपरेशन, 18/10 तर 10 ऑक्टोबर म्हणजे 18 ऑक्टोबर सॉरी इंग्लिश लँग्वेज. तिथं हा इंग्लिश लँग्वेज असणार, हा लक्षात ठेवायचं. ELT वेगळं, हा सब्जेक्ट वेगळा, हा सब्जेक्ट वेगळा आहे. ठीक आहे. त्यानंतर 27 ऑक्टोबरला MLT म्हणजे मराठी लिटरेचर, त्यानंतर उर्दू लिटरेचर, सगळे लिटरेचर या तारखेला असतील. 28/10ला हिंदी लिटरेचर, त्यानंतर 19/10ला योगशास्त्र, त्यानंतर 30/10ला इकॉनॉमिक्स असेल, त्यानंतर इंडियन म्युझिक, त्यानंतर 1/11ला म्हणजे 1 नोव्हेंबरला हिस्ट्री असणार आहे. त्यानंतर 3/11ला philosophy, political science, psychology. Okay, so असे वन बाय वन संपूर्ण सब्जेक्ट या ठिकाणी दिलेले आहेत. तर तुम्ही तुमचा जो आहे हॉल तिकीटवर आपण आपला सब्जेक्ट पाहायचा आणि टाइमटेबलमध्ये पाहायचा, कारण बऱ्याचशा सब्जेक्टमध्ये कन्फ्युजन असते विद्यार्थ्यांचं, कारण ते होतेच की बऱ्याचशा विषयाचं नाव सेम असते, थोडासा चेंज त्याच्यामध्ये असते. जसं ELT English language, बरेच विद्यार्थी इंग्लिश लँग्वेजलाच ELT समजतात, तर दोघांमध्ये फरक आहे, इंग्लिश लँग्वेज वेगळं, ELT वेगळं. ओके, त्यानंतर जे AEC आणि VEC असतात ते वेगळे. तर त्याच्यानुसार आपण व्यवस्थित आपल्या टाईम वेळ पाहून संपूर्ण आपला हॉल तिकीट चेक करून आणि हे परत टाइम टेबल आपल्या कॉलेजमधून व्हेरीफाय करूनच आपण काय करायचं, एक्झामला जायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट हे झाले BAचे फर्स्ट सेम आणि सेकंड सेम. आता हे बॅचलर ऑफ परफॉर्मिंग आर्ट, तर नॉर्मली याचं काही समजा विद्यार्थी फार कमी असतात, त्याच्यामुळे हा काही आपण एक्सप्लेन करू नये. तर तुम्ही PDFमध्ये मी दिलेला आहे, ज्यांना आवश्यकता असेल त्यांनी टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊन, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ती लिंक दिलेली आहे टेलिग्रामची, त्याला तुम्ही जॉईन होऊन ती PDF त्या ठिकाणी बघू शकता. त्यानंतर B.Com महत्त्वाचा, आता आपला B.Comचा टाइम टेबल आपल्याला या ठिकाणी पाहायचा आहे संपूर्ण आपल्या B.Comच्या विद्यार्थ्यांसाठी. B.Comचे पण बरेचसे विद्यार्थी कन्फ्यूज होतात टाइम टेबलमध्ये, तर कन्फ्यूज न होता आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचे संपूर्ण टाइम टेबल. ओके, सो परत सांगतो मी, NEPचा टाइम टेबल आपण पाहतोय, CGS पण नाही आणि CBCS पण नाही, ती आणखी यायचे बाकी आहेत, आल्यानंतर ते मी तुम्हाला त्या ठिकाणी व्हिडिओमध्ये सांगेल एक्सप्लेन करून. Okay, so BA first semester NEP, तर हा जो टाइम टेबल आहे हा रेग्युलरसाठी पण आहे आणि बॅकलॉगसाठी पण आहे. फर्स्ट सेम म्हणजे रेग्युलरचे त्याच दिवशी होईल, त्याच वेळेत होईल आणि बॅकलॉगचं पण त्याच वेळेस आणि त्याच दिवशी होणार आहे. तर B.Comचे केव्हापासून पेपर चालू होतील आपले, तर 28/11 पासून आपले पेपर या ठिकाणी चालू होतील आणि आपला वेळ किती आहे, 2 ते 5. ठीक आहे.
जवळपास 2च तासाचा पेपर आपला असते, 2 तासाच वेळा, 2 ते 4 हा आपला टाईम असणार आहे. ओके, त्यानंतर पहिला पेपर आपला असणार आहे 28 नोव्हेंबरला, 28/11/2025. पहिला सब्जेक्ट आपला कोणता होईल? पहिला पेपर फायनान्शियल अकाउंटिंगचा. ओके, त्यानंतर 1/12 म्हणजे 1 डिसेंबरला इंडियन कॉन्ट्रॅक्ट ॲक्ट होईल. त्यानंतर 3/12ला डायनामिक्स ऑफ मॅनेजमेंट होईल आणि 8/12ला मायक्रो इकॉनॉमिक्स होईल. ओके, आणखी एक याच्यामध्ये सब्जेक्ट आहे ज्याची तुम्हाला वेळेवर इन्फॉर्मेशन मिळणार आहे. जसं IKS subject आहे तो युनिव्हर्सिटी लेवलला होत असते, तर IKS बद्दल डिटेल्स तुम्हाला तुमच्या कॉलेजमध्ये किंवा तुमचं जे एक्झाम सेंटर असते तिथं तुम्हाला त्याची माहिती दिल्या जाणार आहे. ठीक आहे, सो असे 4 पेपर आपले B.Com चे कंपल्सरी विद्यापीठ घेणार आहे, त्याचा हा टाइम टेबल या ठिकाणी आहे. याचा जो अभ्यास आहे व्यवस्थित करायचा, कारण हे पेपर, या पेपरचं व्हॅल्युएशन म्हणजे आपल्या पेपरची तपासणी आपले संपूर्ण पेपर विद्यापीठामध्ये युनिव्हर्सिटीमध्ये जाऊन चेक होत असतात, त्यामुळे या सब्जेक्टचा चांगला अभ्यास करून आपण चांगले पेपर सॉल्व्ह करायचे. ठीक, त्यानंतर नेक्स्ट आहे आपला सेकंड सेम NEP. Second same हा फक्त बॅकलॉगसाठी असणार आहे. ओके, हा फक्त बॅकलॉगसाठी असणार आहे सेकंड सेमचा. तर हा कधीपासून? 16/10 पासून हे पेपर आपले चालू होतील. पहिला पेपर ॲडव्हान्स अकाउंटिंग, टाइम आहे 2 ते 5, B.Com NEP semester second. ठीक आहे, दुसरा पेपर असणार आहे आपला इंडियन कॉन्ट्रॅक्ट ॲक्ट सेकंड 18/10ला. त्यानंतर 28/10ला डायनामिक्स ऑफ मॅनेजमेंट असेल. त्यानंतर 30/10ला मायक्रो इकॉनॉमिक्स असेल. IKS राहिला तर तो एक्झाम सेंटरवर तुम्हाला त्याचा टाईम आणि संपूर्ण गोष्टी सांगितल्या जातील. असा हा आपला B.Com चं जे आहे बॅचलर ऑफ कॉमर्स सेकंड आणि फर्स्ट सेमिस्टर. ओके, त्यानंतर काही काही विद्यार्थी असे आहेत की त्यांचं अकाउंटिंग आणि फायनान्स असते, तर तो पण या ठिकाणी टाइम टेबल आहे. ज्यांना आवश्यकता असेल त्यांनी स्क्रीनशॉट काढून घ्या. आता एक एक संपूर्ण जर आपण समजून घेतलं तर खूप वेळ आपला जाईल, म्हणून जे मेन मेन आहेत BA, BCom, BSc normally बरेचसे विद्यार्थी असतात, त्यामुळे ते एक्सप्लेन करू आपण आणि याचे संपूर्ण तुम्हीच काय करा, स्क्रीनशॉट काढून ठेवा. ठीक आहे, त्यानंतर नेक्स्ट आहे BBA. ज्या विद्यार्थ्यांचं BBA आहे त्यांच्यासाठीचा हा टाइम टेबल आहे. Bachelor of business administration semester first NEP, त्यांचं पण 28 नोव्हेंबरपासून रेग्युलर आणि बॅकलॉग सोबत पेपर होतील हे फर्स्ट सेम आणि फर्स्ट सेमचे, म्हणजे फर्स्ट सेममध्ये रेग्युलर जे आहेत ते विद्यार्थी आणि ज्यांचं बॅकलॉग असेल फर्स्ट सेम काही तर ते विद्यार्थी यांच्यासोबत पेपर या ठिकाणी होतील. सो पहिला तुमचा पेपर असणार आहे principle of business management, second असणार आहे आपला कमर्शियल लॉ, थर्ड असणार आहे आपला प्रिन्सिपल ऑफ इकॉनॉमिक्स, त्याच्यानंतर 8/12 8 डिसेंबरला असणार आहे आपला बेसिक्स ऑफ अकाउंटिंग आणि 10/12ला असेल आपला बिझनेस मॅथमॅटिक्स. ओके, टाईम असणार आहे 9 ते 12, BBA 9 ते 11, सॉरी 9 ते 11, सेकंड सेम पण 9, हा बॅकलॉगसाठी असणार आहे. 16/10 पासून पेपर चालू होतील. Principle of business management, commercial law second, business economics, financial accounting आणि बिझनेस स्टॅटिस्टिक. ओके, हे पेपर आहेत आपले BBA विद्यार्थ्यांसाठी. त्यानंतर नेक्स्ट BSc, BScचा पण आपण या ठिकाणी बघून घेऊ. BScचे पेपर चालू होणार आहेत फर्स्ट सेमिस्टर NEP 2020नुसार. NEP पॅटर्नचे टाइम टेबल आपण पाहतोय. तर 9 ते 12 हा आपला वेळ असणार आहे आणि पहिला BScचा फर्स्ट सेममध्ये जे बॅकलॉग आहेत विद्यार्थी ते आणि फर्स्ट सेममध्ये आता जे रेग्युलर आहेत ते, अशा सोबत तुमचे पेपर होतील. सो पहिला पेपर तुमचा 28 नोव्हेंबर या तारखेला होणार आहे. पहिल्या दिवशी कोणता असणार? Computer science, computer application, computer application non vocational जे काही समजा असेल ते, data science and analysis, information technology, त्यानंतर एन्व्हायरमेंटल सायन्स, एवढे संपूर्ण पेपर तुमचे 28/11ला होतील. ज्यांचा ज्यांचा जो पेपर आहे त्यांनी तो पाहायचा आणि त्या वेळेनुसार आपण प्रेझेंट राहायचं एक्झाम सेंटरला. ओके. त्यानंतर 1/12ला, सॉरी हां 1/12 म्हणजे 1 डिसेंबरला आपला असणार इलेक्ट्रॉनिक्स, त्यानंतर बायोटेक्नॉलॉजी, सेल बायोलॉजी, त्यानंतर बायोकेमिस्ट्री हे सब्जेक्ट आपले असणार आहेत 1 डिसेंबरला. ठीक आहे. त्यानंतर 3/12ला आपला असणार आहे physics, zoology, seed technology, food science वगैरे वगैरे वगैरे. ज्यांचा जो असेल त्यांनी पाहिजे त्यानुसार प्रेझेंट करायचं. 8/12ला असणार आहे मायक्रोबायोलॉजी, त्यानंतर जिओग्राफी, स्टॅटिस्टिक, 10/12ला बॉटनी, त्यानंतर 12/12ला मॅथमॅटिक्स, त्यानंतर ॲपिकल्चर, त्यानंतर 15/12ला केमिस्ट्री असणार आहे आणि 17/12ला इंडस्ट्रियल केमिस्ट्री. बाकी आता जे ओपन इलेक्टिव्ह जे आहेत आपले ओपन इलेक्टिव्ह किंवा कॉलेज लेवलचे पेपर आहेत तर ते संपूर्ण तुम्हाला तुमच्या कॉलेजमध्ये एक्झामच्या वेळेस तुम्हाला त्याच्या सूचना मिळतील. नेक्स्ट BSc second same हा बॅकलॉगसाठी असणार आहे BSc विद्यार्थ्यांसाठी. तर याच्यामध्ये 16 तारखेपासून BScचे बॅकलॉगचे पेपर या ठिकाणी चालू होतील सेकंड सेमचे NEP. Okay, 16 9 ते 12 हा आपला वेळ असणार आहे. तर कॉम्प्युटर सायन्स, कॉम्प्युटर ॲप्लिकेशन वगैरे संपूर्ण सब्जेक्ट या ठिकाणी पाहायचे. PDF मी टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला प्रोव्हाइड करत आहे. टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊन तुम्ही हे PDF त्या ठिकाणी डाउनलोड करून घेऊ शकता. ठीक आहे. सो 16ला 18, त्यानंतर 28, 30 10, 1 11, 4 11, 7 11 आणि 10 11 असे वन बाय वन संपूर्ण BScचे पेपर या ठिकाणी होणार आहेत. त्यानंतर बाकी संपूर्ण जे आहे आता BCA architectural intelligence, त्यानंतर BCA वगैरे संपूर्ण, त्यानंतर बॅचलर ऑफ सायन्स, होम सायन्सचे काही विद्यार्थी असतात, ते संपूर्ण टाइमटेबल खूप सारे आहेत. सो जे महत्त्वाचे ते आपण या ठिकाणी समजून घेतले. बाकीचे जे आहेत ते तुम्ही टेलिग्राम चॅनलवरून जॉईन करून डाउनलोड करून घेऊ शकता. ठीक आहे. सो परत एक वेळा सांगतो, हे जे टाइमटेबल मी या ठिकाणी तुम्हाला सांगितले हे फक्त कशाचे आहेत, NEP पॅटर्नचे आहेत, NEP pattern. Okay. त्यानंतर CBCS, आणि CGS हे टाइम टेबल अजून यायचे बाकी आहेत किंवा माझ्यापर्यंत पोहोचले नाहीत. मला जसे मिळतील ते सुद्धा मी तुम्हाला एक्सप्लेन या ठिकाणी करेल. ओके, सो या तिघांमध्येही फरक आहे. बरेच वेळा जे आर्ट्सवाले विद्यार्थी आहेत तर त्यांचे वेगवेगळ्या टाईमला वेगवेगळे पेपर होत असतात, त्यामुळे आपण हे संपूर्ण पॅटर्न पाहायचे आपल्या हॉल तिकीटवर कोणता आपला पॅटर्न आहे. ज्यांना माहिती नसेल त्यांनी हॉल तिकीटवर पाहायचं, हॉल तिकीटवर आपल्या असते, त्याच्यानुसार आपण एक्झामला उपस्थित राहायचं आहे. त्यानंतर मी सांगितलेल्या टाइमटेबलमध्ये जर समजा काही चेंजेस झाले, साहजिक बदल होऊ शकतात, झाले तर मी परत त्याचा एक व्हिडिओ घेईल किंवा एक क्लासच्या माध्यमातून तुम्हाला समजून सांगेल. ओके, सो अशा प्रकारे आजचे टाइम टेबल या ठिकाणी मी तुम्हाला एक्सप्लेन केली, तुम्हाला समजले असतील असं मी गृहीत धरतो. ज्यांना याची PDF पाहिजे असेल त्यांनी टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, त्या ठिकाणी मी PDF upload केलेली आहे, तुम्ही त्या ठिकाणी डाउनलोड करू शकता. काही प्रॉब्लेम असेल, काही अडचणी असतील, समस्या असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता. ओके, भेटू आपण पुढच्या क्लासमध्ये. Thank you so much.